Audio Jungle. Audio Jungle.
धर्मराज काडादी यांचे नेतृत्व काळाची गरज आहे, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांनी केले. हत्तरसंग येथे आयोजित केलेल्या श्री सिद्धेश्वर परिवाराच्या संवाद यात्रेत बाळासाहेब शेळके बोलत होते. यावेळी श्री सिद्धेश्वर परिवाराचे सर्वेसर्वा धर्मराज काडादी, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, कारखान्याचे सर्व संचालक मंडळ यांची प्रमुख उपस्थिती होती. धर्मराज काडादी यांचे नेतृत्व सर्वसमावेशक, निष्कलंक, निस्वार्थ आहे. त्यांना विकासाची दृष्टी लाभलेली आहे. त्यांना कोणत्याही पदाची अपेक्षा नाही. मुळातच त्यांचे व्यक्तिमत्व आणि कार्य मोठे आहे. म्हणून अशा सर्वसमावेशक नेतृत्वाची तालुक्याला गरज असल्याचे शेळके यांनी सांगितले. यावेळी हत्तरसंग गावातील मल्लिकार्जुन नरोणे, सिद्धाराम डुणगे, सिद्धाराम बगले, महादेव नरोणे, मधुकर बिराजदार, शंकर टाकळी, चिदानंद पाटील, यलगोंडा पाटील, राजकुमार टाकळी, संगन्ना पोतदार, गुरुसिद्ध बिराजदार, सिद्धाराम बिराजदार यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.